ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी PrabandhBhumi चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.
सातत्याने स्वातंत्र्याची 76 साजरी करत असताना आपण पाहतोय, सातत्याने जिथे जिथे दिसेल तिथे तिथे आदिवासी बांधवांवरती अन्याय केला जातो. मग तो बडोदा एक्सप्रेसवे असो, बुलेट ट्रेन असो, आमच्याकडील पालघरमधील देहदा धरण राहू दे, धामणी सूर्या धरण राहू दे, खडखड किंवा लेंडी धरण जव्हारमधील राहू दे, सातत्याने आदिवासींवरती दाबण्याचा प्रयत्न केला जातो. मग ते सरकार कोणाचंही असो, प्रशासनाला माहिती आहे मुक्याने आणले आमचा आदिवासी समाज आहे. दररोज आजही दुर्भाग्य आहे की आपल्या दोन्ही जिल्ह्यामध्ये कुपोषणाचा जो रेट आहे, हजारोच्या संख्येने मुलं आहेत, त्यातील 95% 98% ही आदिवासी बांधवांची मुलं आहेत. परंतु आज आता तसं राहिलं नाही. आज जमाना गेली 15 वर्ष जिजाऊ आदिवासी समाजामध्ये आरोग्य व शिक्षणासाठी काम करते. आम्हाला खात्री आहे का आज 9% समाज हा भोळा बाबडा समाज असला तरी आज सुशिक्षित समाज झालेला आहे. 8 CBSE स्कूलमधून अनेक विद्यार्थी आपले शिकत आहेत. आपल्या स्पर्धा परीक्षेतून डेप्युटी कलेक्टरपर्यंत परीक्षा देऊन रुजू झालेले आहेत. अगदी RFOच्या एक्झाममध्ये महाराष्ट्रात दुसरा येणारा विद्यार्थी हा विक्रमगडचा कल्पेश भावरा आदिवासी विद्यार्थी जिजाऊ अकॅडमीचा होता. नगर विकासमध्ये पहिला येणारा अधीक्षक ललित मौले हा विद्यार्थीही विक्रमगडच्या जव्हारच्या जिजाऊच्या लायब्ररीत होता. त्यामुळे आता 100% आमच्या आदिवासी बांधवांना न्याय मिळेल याची आपल्याला खात्री देतो. आज दाखवायला गेलं तर राष्ट्रपती महोदया या आदिवासी समाजाच्या आहेत. अनेक पदावरती आपले आदिवासी बांधव मोठमोठ्या पदावर आहेत. असं असताना सुद्धा आदिवासी समाजावर जर अन्याय झाला तर त्याला न्याय मिळवून देण्याची जबाबदारी जिजाऊची असेल. 100% जिजाऊ त्यांना न्याय मिळवून देईल. रेमंड कंपनीबाबत त्यांनी पुरावे दिले आहेत की जे मूळ मालक होता त्याच्या आणि आदिवासी बांधवांचं हे होतं, त्यांचं इतर हक्कात नाव होतं, सातबारे अनेक आदिवासी बांधवांचे होते. परंतु मुक्याने आणला आमचा समाज हे समजून सातत्याने आदिवासी समाजावर अन्याय करण्यात आला. आणि रेमंड म्हणजे आपण बघितलं की ते कोणाच्या बापाचे नाहीत, त्यांच्याकडे गडगंज पैसा आहे. त्या गडगंज पैशाचा वापर करून ते आदिवासी बांधवावर अन्याय करत असतात. परंतु आपल्याला खात्री देतो, आपली एक जिजाऊ संघटना ही महाराष्ट्रातली अशी संघटना आहे का ती गोरगरिबाला 100% न्याय मिळू देईल. तुम्हाला उदाहरणच पाहायचं असेल तर आईवडील नसलेला मुलगा आपल्या अकॅडमीतनं जर IPS होऊ शकतो तर हे तर आमचेच आहेत, विक्रमगडचेच आदिवासी बांधव आहेत, यांना 100% न्याय मिळून देईल.
सर, एक वेगळा प्रश्न होता. आता ते लोकसभेला.
सामाजिक आरोग्य क्षेत्रामध्ये जिजाऊ काम करते. आम्हाला अभिप्रेत असलेल्या घटनेतील लोकप्रतिनिधी जेव्हा एखादा आमदार राहू दे, खासदार राहू दे, त्यांनी निवडून आल्यानंतर तो समाजाचा असतो आणि समाजाच्या हिताच्या दृष्टीने त्यांनी जर काम केलं तर आम्हाला कधीही निवडणुकीची हौस आली नसती. परंतु आपण पाहतोय का अनेक लोकप्रतिनिधी एकदा निवडून आले का ते राजे बनतात आणि खाली प्रजेकडे लक्ष देत नाही. तर अशा वेळेस जिजाऊ समाज बांधवांची एक बैठक घेणार आहे आणि समाजाने जर सांगितलं की तुम्हाला निवडणुकीला उभं राहायचं तर आमची पूर्ण तयारी झालेली आहे. आम्ही आमच्या सामाजिक आणि आरोग्याविषयी केलेल्या कामाच्या आधारावर, रोजगाराविषयी आम्हाला शाश्वत आहे की आम्ही ज्या दिवशी उभे राहू त्या दिवशी निवडून आलेलो असू.
आज आदिवासी बांधवांना न्याय न्याय मिळाला नाही तर हे 9% आदिवासी दाखवतील का लोकसभेत?
100% दाखवलं. आज समाज वेडा राहिलेला नाही आहे, समाज अशिक्षित राहिलेला नाही. आज आदिवासी समाजही विविध पदावरती पोहोचलेला आहे, सुशिक्षित झालेला आहे आणि कितीही धनदांडगा असला, कितीही ताकद राहिली तरी ती ताकद त्यांना दडपू शकत नाही.
सर, 5,000 जर भाजप असेल किंवा
आमच्या कार्यकर्त्यांचा मेळावा घेतोय मी या महिन्याच्या अखेर. कार्यकर्त्यांची एक 50-100 लोकांची नंतर कमिटी असेल, ती कमिटी सांगेल त्याप्रमाणे आम्ही त्या पक्षाचा उमेदवार म्हणून येऊ. तेथील जागेचे मूळ मालक जे आदिवासी भुयाल आणि तारवी कंपनी आहे व इतर लोक आहेत, यांची जे मूळ मालक त्या जागेचे आहेत, गेले 100 वर्षाचे पुरावे शासनाकडे दिलेले आहेत. विविध ठिकाणी केसेस सुरू आहेत. माननीय मुख्यमंत्री महोदयांचे डिसेंबर 2022चे आदेश आहेत, माननीय राष्ट्रपती महोदयांचे आदेश आहेत, SC/ST आयोगाचे आदेश आहेत. या सर्वांनुसार किंवा माहितीच्या अधिकारात सातत्याने भुयाल आणि तारवी यांनी माहिती मागवलेली आहे का बाबा पाच पाखाडी 57ला कोणत्या ग्रामपंचायत हद्दीत होती का नगरपंचायत हद्दीत होती, याबाबत सातत्याने मागणी केली, सातत्याने अनेक अर्ज केलेले आहेत, माहितीचे अधिकार केलेले आहेत, विविध ठिकाणी केसेस सुरू आहेत, दावे प्रलंबित आहेत. असं असताना फक्त धनदांडग्यांना हाताशी करून त्यांनी वापरलेल्या ताकदीवरती सरकार झुकलं जातं. आदरणीय मुख्यमंत्री महोदयांचे किंवा आदरणीय राष्ट्रपती महोदयांचे आदेशही मानले जात नाही आणि त्यानंतर एक महिन्याची मुदत देऊन, म्हणजे डिसेंबर महिन्यामध्ये मुदत संपत होती, डिसेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात, तरी सुद्धा आजपर्यंत एकही कागद जिल्हाधिकारी कार्यालयाचे अपर जिल्हाधिकारी कार्यालय गरिबांचं कुठल्याही प्रकारे काम ऐकायला सुद्धा तयार नाही, आदिवासींना न्याय द्यायला तयार नाही. त्यासाठी आज आदिवासी महोदय जे मूळ मालक आहेत ते आमरण उपोषणाला बसत आहेत आणि मला नक्कीच खात्री आहे का या जिल्ह्यातील नव्हे तर दोन्ही जिल्ह्यातील बहुतांशी आदिवासी बांधव या उपोषणाला पाठिंबा द्या, या आमरण उपोषणास पाठिंबा आहे. जोपर्यंत न्याय मिळत नाही, जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही, तोपर्यंत आमचं हे आमरण उपोषण सुरूच राहील आणि एकाही आदिवासी बांधवाला कुठल्याही प्रकारची इजा झाली किंवा आरोग्याबाबत काही प्रश्न पडला त्याला सर्वस्वी जबाबदारी जिल्हाधिकारी कार्यालय असेल, एवढ्या या प्रसंगी बोलतो. मधून पत्र आलेले राज्यपालांच्या SC/ST आयोगाचं 5-5 रिमाइंडर जिल्हाधिकाऱ्यांना आलेले आहेत, परंतु रेमंड शिवाय काय या जिल्ह्यात चालतच नाही. रेमंडचं हेलिकॉप्टर वापरायला लागतं, रेमंडचं रेस्ट हाऊस वापरायला लागतं अधिकाऱ्यांना. रेमंडमध्ये अनेक अधिकाऱ्यांच्या मुलं शिकतायत. आता नुकताच आलेले अधिकारी कोण बदल्याहून आले असतील त्यांच्या मुलांना त्या शाळेमध्ये प्रवेश लागतो आणि धनदांडग्यांच्या बाजूने हा जिल्हा त्यांना अजूनही वाटतं की या जिल्ह्याचे आदरणीय मुख्यमंत्री महोदय आहेत, परंतु यांना असंही वाटतं.
आम्ही याच्यापूर्वी 16 तारखेला 16/10/2024 23 रोजी उपोषणाला बसण्याचे ठरवलं होतं, परंतु आम्हाला उपजिल्हाधिकारी मॅडम जायभाय मॅडम यांनी आम्हाला एका महिन्याची मुदत दिली, त्याच्यात तुमच्या मागण्या मान्य करतो आणि त्याच्यापर्यंत आम्ही थांबलो. परंतु त्या घटनेला तीन महिने व्हायला आली, परंतु आजसुद्धा आम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर काहीच दिलं नाही आणि म्हणून आम्हाला अन्यायग्रस्त होऊन आणि आमच्या मागण्या सुटत नाहीत म्हणून आम्ही आजपासून आमरण उपोषणाला बसतो. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण करणार आहोत.
काय नेमका अन्याय तुमच्या झाला?
काय मग आमची जी जमीन आहे, आमची ही जमीन जी आहे ती जमीन 100 वर्षापासूनचे पुरावे आमच्याकडे आहेत आणि ती जमीन आमचे वाडवडील पंजोबापासून आम्ही कसत होतोय ते आजपर्यंत. परंतु आज ही परिस्थिती निर्माण झाली आहे की रेमंड कंपनीने ती परस्पर जमीन खरेदी मालकाकडून केली आणि आम्हाला कुळाचा हक्क असताना सुद्धा ती तसं बघितलं तर खरेदी होत नाही, खरेदी विक्रीचा व्यवहार, परंतु तरीसुद्धा ती अनलिगल खरेदी केली आणि आमच्या आदिवासीला अन्याय निर्माण केलेला आहे आणि त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आम्हाला तो आमचा हक्क मिळण्यासाठी आम्ही आजपासून आमरण उपोषणाला बसत आहोत.
कोणाकोणाकडे या संपूर्ण गोष्टीचा पाठपुरावा पत्रव्यवहार केला होता?
आम्ही याचा पाठपुरावा तसं होईल तर राष्ट्रपतींकडे केला, आदिवासी आयोगाकडे केला, त्याच्यानंतर मुख्यमंत्र्यांकडे केला, राज्यपालांकडे केला, त्याच्यानंतर जिल्हाधिकारी,
मुख्यमंत्र्यांकडनं काय त्याच्यावरती रिमार्क आला होता?
मुख्यमंत्र्यांचा रिमार्क आला होता की यांच्या अर्जाची सखोल चौकशी करून यांना न्याय देण्यात यावा, परंतु तो आजपर्यंत झालेला नाही.
कोण चौकशी करत नाही आणि काय कोण अन्याय करत तुमच्यावर?
जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हाधिकारी साहेब हे काही चौकशी करत नाही आणि म्हणून आम्हाला आज उपोषणाला बसण्याची वेळ आली.